तर आज आहे तो दिवस ज्या दिवसाची मी एवढी आतुरतेने वाट बघत होती. एकवीस नोव्हेंबर गुरुवार आणि गुरुपुष्पामृत असा शुभयोग. या दिवशी आमच्या घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेश करण्याचं ठरलेलं. सकाळी सकाळी गुरुजी आले आणि त्यांची पूजेची मांडणीही सुरू झालेली आहे. इथपर्यंतचा व्लॉग तुम्ही बघितलेलाच असेल, ज्यांनी नाही पाहिला ते आधीचा व्लॉग नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आधीच्या व्लॉगमध्ये मी काय दाखवलेलं आहे, कशा प्रकारे याची पूर्ण तयारी मी केलेली आहे. तर तो व्लॉग नक्की बघा.
मी झालेले आहे रेडी आणि आता पूजेला बसणार आहे. गुरुजींची सुद्धा सगळी तयारी झालेली आहे आणि असा छानसा असा मी नऊवारी लुक केलेला आहे. तुम्हाला एकदा नंतर मी लुक दाखवणार. सध्या असं दाखवते, घरच्या घरी छान अशी हेअरस्टाईल केलेली आहे आणि सुंदर असा मेकअप केलेला आहे आणि ज्वेलरी हा कोल्हापुरी साज जो माझ्या आईने आणला होता कोल्हापूरवरून तो, आणि हे सुंदर असं त्याच्यावरती मंगळसूत्र आणि असा सुंदर असा माझा लुक झालेला आहे. एकदा मिररमध्ये दाखवते मी तुम्हाला. तर चला मग आता पूजेला बसूया. महेश थोडे रेडी होत आहेत आणि सोम आंघोळीला गेलेला आहे, ते आल्यानंतर पटकन पूजेला सुरुवात करूया.
गीझरची गरज आहे का? गीझरची गरज आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आजचा दिवस खूप शुभ आहे माझ्यासाठी. आणि जसं स्टार्टिंगला मी दाखवलं की गुरुजी पूजा मांडत होते, तर इथे पूर्ण पूजेची मांडणीही झालेली आहे आणि बघू शकता किती छान अशी मांडणी केलेली आहे पूजेची. पूजे पूजा भरपूर प्रकारच्या होत्या इथे, तर ज्या मला आठवत आहेत आता ते मी सांगते. तर गणेश पूजन होतं, त्यानंतर कुलदेवी त्याची एक पूजन होतं, मातृका पूजन होतं, वास्तुशांती, नवग्रह, कलश पूजन आणि बऱ्याच एक दोन पूजा होत्या. आणि त्यानंतर सर्वात शेवटी म्हणजे की सत्यनारायण कथा. तर हे अशा क्रमानुसार आम्ही पूजा केलेली. आणि इथे जी आहे पूजेला सुरुवात ही झालेली आहे आणि महेश आणि मी पूजेला बसलेलो होतो आणि सोहम दादा अधूनमधून येत होता. आणि ज्या ग्लिम्स मी आजच्या पूर्ण ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहे त्या काही जे व्हिडिओ आहे ते ट्रायपॉडला कॅमेरा सेट करून शूट केलेला आहे, तर काही सोहम दादाने शूट केलेल्या आहेत. त्याची एक्झाम सुरू असल्यामुळे तो कंटिन्यू आमच्यासोबत इथे थांबत नव्हता. गुरुजी म्हणाले की जेव्हा सत्यनारायणची पूजा असेल शेवटी तर त्यावेळेला आपण त्याला आपल्यासोबत बसवूया. तर त्याच वेळेला तो होता, इतर वेळेला फक्त तो अधूनमधून ये जा करत होता कारण त्याचा अभ्यास सुरू होता. गुरुजी ओळखीतलेच होते, म्हणजे पहिल्यांदाच मी माझ्या घरी पूजा घालतीये, पण माझ्या मैत्रिणीने सजेस्ट केलेलं होतं, तर त्यांच्या घरीसुद्धा गुरुजींनीच पूजा केलेली होती आणि खरंच खूप छान अगदी पूजा मनासारखी झालेली. तर इथे आमची पूजेला सुरुवात झालेली होती आणि महेश पण मला असं वाटतं की कधी असे पूजेमध्ये बसलेले नाही, म्हणजे आमच्या लग्नाच्या वेळेला जे काही पूजा वगैरे करतात तर त्याच वेळेला त्याच्यानंतर आताच ते बसलेले असावेत. म्हणजे मला तरी आठवत नाही की एवढ्या वर्षानंतर आम्ही कधी पूजेमध्ये बसलेलो. तर आता घराची वास्तुशांती म्हटल्यानंतर आमचं घर आहे तर आम्हीच करणार. आणि खरंच खूप आनंदाचा दिवस होता आमच्यासाठी. आणि कधीपासून सुरू होतं की घरातली वास्तुशांती करायची आहे, लवकरात लवकर करून घेऊया. खूप वेगवेगळे प्लॅनसुद्धा होते पण ते वेळेवर कॅन्सल झाले आणि जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं मला खरंच वाटते. कारण आधी मोठं करण्याचा प्लॅन होता पण ते शक्यच झालं नसतं आणि सोहमची दहावी असल्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला. अचानक ठरलं, मग फक्त घरच्यांनाच, म्हणजे माझ्या सासूबाई तर आलेल्याच होत्या, मी वेळेवरतीच माझ्या आईला बोलवून घेतलं. आणि मम्मी असल्यामुळे खरंच खूप मदत झाली मला, कारण पूजेमध्ये मी बसल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी लागतात, तर त्यासाठी मला टेन्शन नव्हतं की कसं होणार काय होणार, सगळं तिने मॅनेज करून घेतलं. फक्त आमच्या घरच्यांना आम्ही बोलवलेलं होतं, म्हणजे माझे जे जेठ आहेत त्यांना, ताईंनासुद्धा यांनी कॉल केलेला होता, पण अचानक वेळेवरती झाल्यामुळे त्यांना मुलांच्या शाळा वगैरे असतात तर ते सुद्धा येऊ शकले नाही. आणि बाकी बाहेरचं तर कोणीच नव्हतं, फक्त संध्याकाळी मी माझ्या मैत्रिणींना हळदी कुंकू आणि प्रसादासाठी बोलवलेलं होतं. थोडंसं स्नॅक्स वगैरेही मी आणले होते, भरपूर काही असं शूट केलेलं नाही आहे, थोडंसं बाहेरून स्नॅक्स आणलेले होते आणि बस तेवढंच आपलं लिमिटेडमध्ये होतं. आणि त्यामुळे ना खरंच सांगते, एक मनाला समाधान होतं की पूजा जी आहे ना ती खरंच खूप छान झाली. कारण माझ्यासाठी महत्त्वाचं होतं की पूजा एकदम छान शांततेत आणि व्यवस्थित व्हायला पाहिजे. गडबड गोंधळ असेल घरामध्ये तर आपलं त्यामध्ये लक्ष लागत नाही आणि ते जे एक स्ट्रेस असतं ना, प्रेशर असतं आपल्यावरती की इतके लोक आल्यानंतर कसं करणार काय करणार, ते मला काहीही नव्हतं. तर त्यासाठी म्हणते की माझा हा जो डिसिजन होता ना तो अगदी बेस्ट होता. आता तुम्ही शहरामध्ये राहत असणार तर तुम्हाला कळतच असेल की मला एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे. तर इथे आमची पूजा सुरू होती शांततेत अगदी, आणि सकाळी साडेआठला आमची पूजाची सुरुवात झालेली होती, तर दुपारी साडेबारा पाऊणपर्यंत आमची पूजा झाली. मध्ये मध्ये ब्रेकसुद्धा घेतलेले, कारण पायांना सारखं बसून कंबर आणि पाय दुखायला यायचे, मग गुरुजींनी मध्ये मध्ये ब्रेक पण दिलेले होते. तर अशा पद्धतीने इथे पूजा सुरू झालेली आहे. मी मध्ये मध्ये व्हॉइस ओव्हर करते आणि मध्ये मध्ये ओरिजिनल साऊंड ठेवणार आहे, त्यामुळे छान फील येतो व्लॉगमध्ये. तर चला व्हिडिओ हा तुम्ही कंटिन्यू बघा.
सुक्तं पचदर्शम श्री च श्रीकांत संततं जपेत पद्मानने पद्मवेप पद्मत्रे पद्मप्रिय स्वाहा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् स्वाहा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् स्वाहा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् स्वाहा.
जाड बरं फडाड मोठा मोठा होऊ दे जाड पण करते मस्त.
बरं, आता
हा करतो ना लग्न.
सोम षोडशम सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशंकरतुषाराभं शिरोधारणं नमामि शेषं सोमं शिवं सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशंख तुषाराभं शिरोधारणं संभवं नमामि शेषं सोमं शिवं सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशंख तुषाराभं शिरोधारणं संभवं नमामि शेषं सोमं शमुड विष्णुं सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशंख तुषाराभं शिरोधारणं संभवं नमामि शेषं सोमं शमुड सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशंख तुषाराभं शिरोधारणं संभवं नमामि शेषं सोमं शिवं सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशंख तुषाराभं शिरोधारणं संभवं नमामि शेषं सोमं शिवविष्णुं सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशंख तुषाराभं शिरोधारणं संभवं नमामि शेषं सोमं शिवविष्णुं सोमाय नमः स्वाहा. ओम उमाय नमः स्वाहा. ओम उमाय नमः स्वागतं सुस्वागतम.
पूर्ण मागे
हरवून गेले नंतर येते येणार नाही. थांबतो हा, नंतर परत येता येणार नाही. दोन दोन घुसले की मग.
ठेवलं शिवाय.
थोडंसं चौकोन करा फक्त बोटाने.
हम्म.
त्यावरती ताट ठेवा.
एक हार राहिलाय ना.
पाणी फिरवून. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्रह्माय नमः. प्रक्षालन मुख प्रक्षालन समर्पयामि. करोद्वर्तनार्थे हा नैवेद्यम निवेदम निवेदयामि. नमस्कारं समर्पयामि.
रे.
आरतीचं ताट घे.
हम्म?
आरतीचं ताट.
बसून जायचं खाली.
नाही, आरती उभं राहून.
नाही, उभं राहून करावी लागेल.
बरोबर आहे.
तिथेच उभं राहायचं.
पेटी कुठे?
ते आपल्या घरचे होते का?
हो, घंटी घ्या.
इकडे या, मला
हे घ्या तुमचा डबा तिकडे.
ते वाजवतील.
घंटी आहे नाही ना, घंटी धर.
घंटी वाजव.
घंटी आहे ना आपल्याकडे?
आहे.
हम्म.
कुठे?
देवामध्ये
हम्म, घंटी शंख.
असं काढ.
कुठलं घ्यायचं नाही.
समोरून घेशील तू.
समोरून घे. मग हे दिसणार नाही ना असं त्याची पूजा करता येते.
हा, तिकडून.
असे इथून
हॅलो.
चालू करे.
तिकडून असेल ना का?
हो,
हम्म.
सर्वांना दाखवायचं कोण कोण.
हम्म.
कोणतं नाही.
ताई, तिथं कापूर ठेवलाय का?
कापूर आहे.
घंटी त्यांना देऊन टाका नाही तर.
एक्स्ट्रा देऊन दे कापूर इकडे.
हे घ्या.
घंटी.
देऊ.
वाजव ना, मी हे वाजवतोय मग.
हा.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके मान मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, वंदनते नुपुरे चरणी घालुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. आता एक हे धर, हे बघा,
हम्म.
इथं दोन, इथं दोन आणि मध्ये एक. हा मस्त दिसेल उलट.
नाही, त्याला ते चमकतं म्हणून त्याने सांगितलं म्हणून
नाही
नाही नाही,
करायला.
असं
उलट मस्त येईल. मध्ये एक. बस, चला.
बरंच चिकट झालं आहे.
मध्ये बस बस.
आता हॉल कुठे झालं? आता हॉलमध्ये ना?
तिकडे ते टीव्हीच लावलं पाहिजे, तुम्हाला जागा तिथं लावा.
बरं चला.
बोलला
नाही, ते
बस.
टी व्ही जर वाला असता ना तर ह्याला पण कलर.
बोलल्यानंतर दोन पण चालतात.
पुरुष आहे आपला, वास्तुपुरुष.
हे असं असतं, आईनं दाखव.
हे बघ झाली.
हां.
काय ते?
वास्तुपुरुष.
वास्तुपुरुष आहे.
ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे ते.
वास्तू तथास्तु म्हणते.
वास्तुपुरुषाची पूजा का करतात? वास्तुपुरुष हा एक राक्षस होता. तर तो राक्षसांनी देवाला प्रसन्न करून दिलं, प्र प्रसन्न करून घेतल्यानंतर वरदान मागितलं की मला माझी प्रत्येक घरामध्ये पूजा झाली पाहिजे.
पूजा झाली पाहिजे.
मग आता राक्षसाची पूजा व्हावी अशी कशी देव हे करणार?
हां.
तर वर त्यांना दिला की तुझी प्रत्येक घरात पूजा होईल.
पूजा
पण व वर असा दिला की तू प्रत्येक घरात पूजा होईल, पण तू पूजा व्हायला लागली म्हणून कसं की माणूस काय पैसा आला की कसा करतो, तसं तू पूजा व्हायला लागली म्हणून हे होऊ नये, परत राक्षस रूपात येऊ नये, उतू नको मातू नको, म्हणून वास्तुपुरुषाला नेहमी पालथा ठेवतात.
वरती हां. उतू नको, मातू नको.
आपण जेव्हा वास्तुनिक्षेप
हं.
हम्म.
करणार, वास्तुपुरुषाची प्रतिमा अशी पालथी ठेवणार, पालथी ठेवणार.
पालथी असते, बरोबर.
हां.
आणि आपण ह्या ज्या बासष्ट देवता आहेत, ज्या आपल्या घराच्या रक्षण करणाऱ्या बासष्ट देवता आहेत, त्या प्रत्येक देवता त्याच्या त्याच्यावर नाचत असतात.
हं.
म्हणजे त्याच्यावर कंट्रोल आहे की वर डोकं काढू नये म्हणून.
कंट्रोल आहे तो वर येणार नाही. येऊ शकत नाही. हा, वर डोकं काढू नको.
आणि वास्तुपुरुषाला आता पूजा होणार म्हणल्यावर आशीर्वाद तर द्यावाच लागणार, म्हणून त्याला एक वरदान आहे की तुला आशीर्वाद द्यायचा असेल तर तू फक्त असतो म्हणून द्यायचा, म्हणजे तू म्हणू तू दुसरं काय म्हणायचंच नाही, काय पण म्हणू शकतो तो.
हं. मस्त.
तर त्याला फक्त सांगितलं असतो म्हणायचं. मग आपण जुन्या काळी म्हणायचो ना, घरात कोणी वाईट बोलू नये, कोणाचं वाईट चिंतू नये, कोणाबद्दल वाईट बोलू नये.
फक्त असतो म्हणा. हो.
त्याचं रिझन हे आहे, कारण वास्तुपुरुष म्हणतो फक्त असतो म्हणतो, त्याला माहीत नाही तुम्ही चांगलं म्हणताय का वाईट
बोलू असतो म्हणतो.
वाईट
वाईट
म्हणताय.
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 तुम्ही म्हणले ना माझे हे घर आहे, अजून दोन घर उदे, ते म्हणणार असतो. पण तुम्ही म्हणला ना
असतो.
हम्म.
एखादं वाईट उद्या, तरी हे म्हणणार असतो.
असतो.
त्यामुळं वास्तुपुरुषाची त्याच्या मागे हा रिझन आहे की वास्तुपुरुष घरात असेल तेव्हा आपण फक्त चांगलंच बोलायचं,
चांगलं.
नेहमी चांगलंच बोलायचं घरात म्हणजे.
त्याच्या मागचा हा रिझन.
चांगलंच बोलायचं.
म्हणजे तो
वस्तू म्हणता वस्तू तर
टाका.
कुठे बाई नाही दिसतो फोटो काढ त्यांचा.
दिसतंय ना, इथून दिसतंय ना.
ठेवताना दिसलं पाहिजे.
नाही हो.
नाही, वास्तुपुरुष नाही ठेवत आपण.
नाही अजून ते माती ठेव, माती टाकते मध्ये.
ठीक आहे, वास्तुपुरुष
हे असंच असं डन.
असंच असंच ठेवायचं ना?
व्यवस्थित बरं का, हलवू नका फक्त.
असंच असं ठेवायचं ना?
हा हा तसंच.
हा, वरनं धरून ठेवा व्यवस्थित, हलवू देऊ नका.
आजोबांना म्हणते रे मी.
अरे माहिती मला पण किती वेळा म्हणतो. आज चांगला आवाज आला.
कपडे नाही म्हणा, नाही का तुम्हाला कपडे
घ्या घ्या जावयाचे त्या निमित्ताने लाड आहे.
कपडे नाही म्हणत होते तुम्ही आणू नका, मग म्हटलं जाऊ द्या.
नाताचे बी लाड.
हो. हे तुला.
बोल, काय बोलणार? बोल. आता तर बोलत होती. सांग. नाही, जुनाच आहे.
Cover change.
Riva
Riva.
ए इकडे बघ. हा शौर्य, ये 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 तू बोल. नीलाक्षी बोल ना, बोल ना.
काय बोलायचं आम्हाला आधी सांगून दे, म्हणजे आम्ही बोलतो मग.
का नाही बोलत? अशी किती बडबड करते माझ्याशी? हा, किती बोलतेस ना?
बोलायचं काय बोलशील?
सांग बरं, तू सर्वांना सांग की माझ्या मावशीचे व्हिडिओ सर्वांनी बघायचे. तू सांग, ऐ- ऐकू दे ना, तुझा आवाज ऐकू दे.
दोघे मिळून सांगा, दोघे मिळून सांगा.
हा,
आमच्या मावशीचा व्हिडिओ सगळ्यांनी बघा.
सांगते ना, चल बोल. अगं सांग ना मग.
लाजून लाजून अर्ध्या होतील त्या.
हे बघ, सर्व आता सगळे बघतील. हा, मग काय म्हणतील की अरे ही बोलतच नाही.
काकाला पण दाखव.
हम्म. बोल बोल, पटकन बोल.
बी ब्लॉकच्या इथे ना, हा तो खेळत होता.
आता असं दिसणार बघ ते, असं दिसणार व्हिडिओ मध्ये की तू बोलतच नाहीये. बघ कसं वाटेल ते, कसं वाटेल?
आमचे व्हिडिओ बघायला सांग सगळ्यांना. Like, share, subscribe.
हा,
Like, share.
जायचंय आज त्याचे सायकल.
किती बदमाश.
छोट्या मुलांचं ऐकतात.
बोल, तू सांग, तुझं लवकर ऐकते. काय करायचं, काय करायचं, कसं करायचं, लाईक कसं करतात बोल.
Follow and subscribe.
हम्म, कसं असं सांग, सांग.
मम्मा बॅग घाला
लाईक बोल ना पुढे.
Like आणि सबस्क्राईब. Share, subscribe.
साडीवर बॅग घाला आणि
आम आम ही आहे देवश्री आणि अ, माझी सबस्क्रायबर आहे, व्ह्युअर्स.
तू बस चेअरवर बस. ए त्याला नको हात लावू.
हिची मम्मी ब्लॉग बघो नको बघो, पण अ, माझी ही लाडू, म्हणजे लाडाने मी लाडू म्हणते, तर ही माझे ब्लॉग बघते आणि इतर वेळेला खूप बडबड बडबड करते, पण आज बोलायचं नाही.
ए जाऊ नको, थांब. अरे बस ना चेअरवर बस. चेअरवर बस.
आज तिला माहिती ना की व्हिडिओमध्ये मी दिसते म्हणून, हो ना, हो ना, म्हणून बोलायचं नाही आज.
तुमच्याकडे कोणाचे वायफाय कुठलं एअरटेलचं माझं पण जीटीपीएल आहे.
जीटीपीएल चांगला चालतोय.
एअरटेलचा मस्त एकदम धडाधड.
आणि इकडे दुसरी आमची परी,
किती एमबीपीएसचा प्लॅन आहे?
ही पण आमची लाजूबाई, बघा कशी लाजते.
माझा हंड्रेड आहे. हो, माझा हंड्रेड आहे.
सांग ना, बघ ना, मग सगळे काय म्हणतील की ही माऊ तर बोलतच नाहीये आणि हिची मावशी जबरदस्ती व्हिडिओ बनवते असं म्हणतील ना.
माझा हंड्रेड एमबीपीएस. सुरुवातीला सहाशे साडेसहाशे काही पडेल ते जीएसटी वगैरे टॅक्सेस वगैरे इन्स्टॉलेशन.
आमच्या मावशीचे व्हिडिओ बघा असं सांग.
मग
हंड्रेड आहे. जास्त आहे आता परवा
नाही सांगायचं.
निलाक्षी नाव आहे हिचं, निलाक्षी.
खास लावून घेतलं.
आणि आमची निलाक्षी इतर वेळेला ती पण तशीच बोलते आणि आता दोघंही शांत बसलेलं आहे, बोलत नाहीये.
जास्त आहे. जास्त घेतलं. हा. हो हो
खूप स्वस्त आहे.
तुझ्या पायाला मुंग्या आल्या बाई.
माझं आणि वर्षाचं घेतलं तर साडेसहाशे जीटीपीएल.
आणि इकडे मोनाली, इकडे आहे अक्षिता.
हाय.
पण मला फक्त वायफायच पाहिजे, बाकी काय कनेक्शन आम्ही पण नाही घेतलं ग.
यांची बडबड चालू. इकडे खूप गंभीर डिस्कशन चालू आहे.
आई ग.
काय म्हणते ज्योती, काय गंभीर discussion?
Hundred Mbps speed G T P L.
ही आमची <laughs> वायफाय बद्दल, ही आमची टीचर आहे, टीचर.
हो, तिचं चालू झालं.
हो, मग काय.
एवढा छान मौका ती सोडणार आहे का?
बोल बोल,
हो, एक्झॅक्टली.
नाही.
काय बोलते बोल ना.
बोल बोल.
आ, विसरली.
नाही नाही, आता मी सांगितलं, ती बोलते ना जीटीपीएलचं.
हो झालं. ही ही पण अशीच आहे बघा, ही देवश्री सारखी आहे. कॅमेरा ऑन झालं की मग बडबड बंद होऊन जाते. आता केव्हाची बडबड करत होती.
आता हिच्याबरोबर बोल.
हर्षदा बोलते.
तू पूजा पूजा केली का?
हर्षदा, तुला पूजा कशी वाटली घरातली?
पूजा वगैरे, पूजा खूप छान झाली आहे.
पूजा कव्हर केली? पूजा मस्त झाली, खूप व्यवस्थित.
हे महत्वाचं आहे.
मांडणी पण मस्त
हो ना.
हम्म.
झाली.
पूजा महत्वाची हो.
दीदी पण छान झाली तयार.
पूजा क- कोणी कव्हर केली मग व्हिडिओ काढला का तुझ्या मुलांनी
हम्म.
ते सगळं करणार
पूजेचा?
थोड्या थोड्या ग्लिम्स काढल्या त्याने काही, मग इथे ट्रायपॉड लावलेला होता मी.
ते.
चला परत एकदा माझ्या मैत्रिणींचं इंट्रोडक्शन स्वतःहून सांगा.
हर्षदा.
हर्षदा,
सरिता,
काश्मीरा.
ज्योती, समृद्धी, रिवा.
इकडे समृद्धी आणि ही आमची रिवा. रिवा हॅलो कर रिवा. रिवाला बरं नाही वाटत त्याची मस्ती. इकडे आहे प्रियंका, ही मोनाली आणि अक्षता. आणि या लाडूला मी आता नाही दाखवणार. आणि इकडे माझी मैत्रीण रोहिणी आणि रोहिणीची मुलगी.
एक्झॅक्ट मला माहीत नाही.
प्रीती रिअल्स लाईफला
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा. सोनलने सांगितलंय तर आता नक्कीच सबस्क्राईब केलेलं नसेल व्हिडिओला तर सबस्क्राईब नक्की करा.
New beginning. Congratulation both of you.
Thank you.
तर इथे माझ्या मैत्रिणींनी माझ्यासाठी गिफ्टसुद्धा आणलेलं होतं. खूप सुंदर असं gift आणलेलं, कामाची वस्तू दिलेली त्यांनी. तर मी त्यांची इच्छा होती की ते आत्ताच ओपन करावं म्हणून मी ते ओपन करते आणि gift मला खरंच खूप आवडलं. माझ्या कामाचीच वस्तू मला मिळाली. रोहिणीने सुद्धा खूप सुंदर gift दिलं. दोघंही gift मी माझ्या एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि इथे ना आजचा कार्यक्रम खूप छान पार पडला. नंतर इतकी थकले होते की काहीच मी शूट केलेलं नाही आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर आजच्या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या म्हणजे ब्लॉगच्या शेवटी काही फोटोज मी शेअर केलेले आहेत, ते सुद्धा नक्की बघा. लवकर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
निऑन अकॅडमी.
अरे आम्ही किती बार्गेनिंग केलं माहिती का?
हे कुठे गेली?
काल मी घेत होती.
अरे आवडली नाही म्हणून म्हणते. कधीपासून
आता पटकन ज्यूस ज्यूस वगैरे काढ आणि
ए बाई प्रीती, काल मला वाटत होतं बरं झालं आणलं नाही, मी दोन दोन झाले
हे तू पण घेऊन आली, पण बरं झालं, मला वाटत होतं मी आणलं नाही, दोन झाले. किती सुंदर दिलेलं आहे बघा.
दोन गेलं
नाही, ते खूप कामाचं आहे, खूप कामाचं आहे. मी घेतलंय ना.
ती आपल्याला इंडिकेशन देते ना, तू पण मला याचा हवाय.
Thank you so much सर्वांना. खूप छान गिफ्ट आहे.
छोटं बाळ असतं ना.